आज आपण घरगुती साहित्यात तयार होणारा गव्हाच्या पिठाचा केक बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी पिठी साखर, 4 चमचे तूप, अर्धी वाटी दही हे 3 ते 4 मिनटं एकत्र फेटून घेणार आहे. आता यामध्ये आपण 1 वाटी गव्हाचं पीठ घालून ते पण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. इथे मी पीठ चाळून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण अर्धी वाटी दूध टाकून परत पीठ एका साईडने सतत हलवत राहून त्याची अशी आपल्याला पेस्ट बनवायची आहे. हे थोडे मी चवीनुसार मीठ टाकलेले आहे, मीठ ऑप्शनल आहे. आता यामध्ये व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इलायची पावडर पण टाकू शकता. आता यामध्ये आपण इनोची एक पुडी टाकून घेऊया व ते पण असं व्यवस्थितरित्या हलवून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपण केक बेक करणार आहोत त्या भांड्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया, थोडंसं पीठ टाकून पण सर्वत्र पसरून घेऊया. आता यामध्ये आपण केकचं बॅटर ओतून घेऊया व तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स पण यावरती टाकून डेकोरेट करू शकता. आता आपण केक पातेल्यामध्ये बेक करणार आहोत. तर त्यासाठी ते मी आधीच 10 ते 15 मिनटं पातेलं चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता त्या पातेल्यामध्ये आपण केकचा डब्बा ठेवून घेऊया व केक बेक करण्यासाठी आपल्याला 40 मिनटं लागतात. तुम्ही बघू शकता आपला केक तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल.